जळगाव शहरातील Ashababa Nagar, Mauli Nagar, Atharva colony, RMS colony आणि गणेश पार्क परिसरातील रहिवासी गेल्या 30 वर्षांपासून रस्त्यांच्या प्रतीक्षेत आहेत. अद्याप या भागात रस्ते, गटार व्यवस्था आणि इतर मूलभूत सुविधा मिळत नाहीत. या भागात जाण्यासाठी फक्त मातीचे आणि खडबडीत रस्ते आहेत, त्यामुळे अनेकांना मणक्याचे आजार आणि इतर आरोग्याच्या समस्या उद्भवू लागल्या आहेत. म्हणून परिसरातील नागरिकांनी गुरुवारी सकाळी 11 वाजता महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन केले. यावेळी नागरिकांनी महापालिका प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला. त्यानंतर संतप्त नागरिकांनी थेट महापालिकेचे आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांना घेराव घालून त्यांना जाब विचारला. नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया पाहून आयुक्त तेथून निघून जाण्याच्या तयारीत असतानाच आक्रमक झालेल्या महिलांनी त्यांच्या वाहनासमोर ठिय्या मांडला. महिलांच्या विरोधामुळे आयुक्तांना थांबावे लागले. अखेर त्यांनी स्वतः त्या परिसरात येऊन पाहणी करण्याचे आणि दोषींवर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. मात्र, महापालिकेने आठवडाभरात योग्य तो प्रतिसाद दिला नाही, तर आणखी आंदोलन तीव्र करण्यात येईल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
विचारतील ते.
दादा, आता आपल्या नेमक्या काय मागण्या आहेत?
आमची घरपट्टी वापस करावायचा सहित आणि आमचे रस्ते क्लिअर नाही आहे. आमचे आयुक्तांना सुद्धा आम्ही लेखी दिलेली आहे, आमदार मामांना सुद्धा लेखी दिलेली आहे, त्याच्यानंतर राजू मामा भोट्यांना पण दिले, त्याच्यानंतर देवरे साहेबांना पण दिलेलं आहे. हे असे आयुक्त साहेबांकडे देऊन सण आम्हाला फेऱ्या मारावं लागत आहे. अमृत साहेबांकडे आम्ही परवाच्या दिवशी आलो होतो. अमृत साहेबांनी डायरेक्ट माझी फाईल घेतली, होणार नाही साहेब म्हणे. त्यांनी आम्हाला दिलं सांगितलं ठीक आहे, तुम्ही काय धमकी देताय म्हणे अमृतकर साहेब अशा म्हणतात. आता हे आम्ही आमच्या मागण्या मागतोय, आम्ही कशाला धमकी देऊ त्यांना? धमकी द्यायची असेल तर आम्हाला कशाही प्रकार देता आले असते, पण आम्हाला जे प्रेमाने करून घ्यायचं आहे. पण आम्ही एवढे जण.
ताई, आपण कुठल्या मागणीसाठी इथं बसलेल्या आहेत आणि आपली काय भूमिका आहे आता नेमकी?
आम्ही रोडाच्या कामासाठी बसलोय दादा. रोड आम्हाला म्हणजे खूप त्रास आहे. आम्ही 10 वर्षापासून मागणी करतोय, पण एकही रोड होत नाही. आमचा मेन रोड होत नाही, गल्लीतले रोड होत आणि नेहमी आम्हाला सांगता की उद्या करू, आज करू, सह्या करू, काहीच करता नाही. आमच्या इथे चांगले मुलं सुद्धा पडले, लेडीज सुद्धा पडले, जेंट्स सुद्धा पडले गाड्यांवरून. किती म्हणजे शरीराचं सगळं सगळं बनका आहे. आणि जेव्हा निवडणूक येते तेव्हा आमदार लोक आम्हाला सांगता की आमच्याविषयी दोन शब्द बोला. आम्ही बोलतो ना तुमच्याशी, मग तुम्ही निवडून आले की आमच्या मागण्या पूर्ण करता का? करायला पाहिजे ना. हा, रोज आम्हाला आज करू, उद्या करू, उद्या करू येतात ते. मामा पण येता घरापर्यंत, पण काही नाही, हो करू करू. आता किती वर्ष झाले, 8 वर्ष झाले. हा, मामा निवडून आले तरी पण काहीच नाही. हा, सगळे रोडांचे काम होत आहे. डबल रोड म्हणजे खंदून पुन्हा.
करताय रोड आणि आमच्या रोडाला म्हणजे अजून काहीच झालेलं नाही. कच्चा.